भुजकडे जाताना आम्ही मानकुवा इथून डावीकडे कोडकीच्या दिशेने वळालो आणि या रस्त्याच्या उजव्या बाजूला ही जी टेकडी दिसतीये या टेकडीवर आम्हाला जायचं आहे. या टेकडीवर एक इंटरेस्टिंग जिओलॉजिकल फीचर आहे, ते काय आहे ते पाहूयात. इथं जाण्यासाठी या वाटेनं पायऱ्या चढून वर जावं लागतंय. या साधारण एक शंभर दोनशे पायऱ्या चढून वर गेल्यावर आपण त्या ठिकाणाजवळ पोहोचतोय. इथं त्या गोष्टीचे पडलेले काय अवशेष बघायला मिळतात. हे जे काही जे तुकडे आहेत हे जर नीट बघितलेत तर तुम्हाला याच्यामध्ये विशिष्ट आकार पाहायला मिळेल. हा एखादा कॉलम असल्यासारखा आकार आहे आणि हा जो आहे हा सँडस्टोन आहे, वालुकाश्म ज्याला म्हणतात. समुद्रातळाशी वाळू जमा झाल्यामुळे बऱ्याचशा वर्षानंतर तयार झालेला जो दगड असतो तो सँडस्टोन. या सँडस्टोनचे असे काही कॉलम इथं पडलेले दिसत आहेत. याच्याशी संबंधित ती गोष्ट आपल्याला वर बघायची आहे. आपण त्याच दिशेने जातो. इथं पण काही कॉलम्स पडलेले आहेत. याचा आकार हा चौकोनी पंचकोनी वाटतोय, अगदी तासून काढल्यासारखे, कोणीतरी मुद्दाम आकार दिल्यासारखे असे कॉलम्स आहेत. शेवटच्या काही पायऱ्या उतरून चढून आपण जातोय, ते गेल्यानंतर आपल्याला ती गोष्ट पाहायला मिळेल.
खाली उतरलीस तरी चालेल.
हे जे आपल्याला दिसतं हे आहे,
आपल्याला यायला पाहिजे सगळं.
हे पाहण्यासाठी आपण इथं आलोय.
दोनशे, हा करेक्ट.
हे कॉलम्स आहेत, अतिशय वैशिष्ट्यपूर्ण कॉलम.
तिथे तिथे काढलीस तरी चालेल. डार्लिंग येत आहे.
एखाद्या पेन्सिली शेजारी शेजारी उभ्या कराव्यात अशा प्रकारचे हे कॉलम्स.
कोटेश्वर मंदिर जबरदस्त आहे. वाटतं मेमरी. एक अजून काय तिकडचं का?
बेसाल्ट मधला आहे पण
कसलं आहे ना?
हे जे कॉलम्स आहेत हे आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात.
तुला
ते बेसॉल्टमध्ये असतात. बेसॉल्ट हा आपला अग्निजन्य खडक, त्या ठिकाणी असे क्रॅक्स बघायला मिळतात. पण हे आहे हे वालुकाश्मामध्ये म्हणजे सँडस्टोनमध्ये अतिशय दुर्मिळ अशी ही रचना सँडस्टोनमध्ये पाहायला मिळणारी. याच्या निर्मिती संदर्भात बराचसा अभ्यास केला जातोय, त्याच्याबद्दल आपण थोड्याच वेळात बोलूयात. ह्या पेन्सिलसारख्या आकार आपण बोलत होतो की हे आपल्या बेसॉल्टमध्ये घडतं. बेसॉल्टमध्ये हे अतिशय कॉमन फीचर आहे आणि हे आत्ता सँडस्टोनमध्ये कसं झालं आहे, थोडंसं वर जाणं अवघड वाट आहे. वर जाऊन मग आपण बघू आणि मग त्याच्यानंतर याच्या संदर्भात, याच्या निर्मिती संदर्भात बोलूयात. इथून जे दृश्य पाहायला मिळतंय, विहंगम दृश्य, सुंदर आहे. मावळ तिकडे सूर्य आहे आणि आपण हे कॉलमनर जॉईंट्स ओलांडून वर आलेलो आहे. आपल्या टीमचे काही लोक इथं वरती गेलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण इथं जाऊ. हे कॉलम्स इथं पाहायला मिळतात. उतरताना काळजी घ्यायला लागणार आहे. वरून पाहिलं तर हे कॉलम पंचकोनी, षटकोनी, चौकोनी असे पाहायला मिळते. ते इथं फार चांगल्या प्रकारे ते निदर्शनाला येत आहेत. आता याच्या निर्मितीबद्दल थोडंसं बोलूयात. खरं तर बेसॉल्टमध्ये जे पाहायला मिळतं ते कॉलमनर जॉईंट्स असतात. ते बेसॉल्ट हा अग्निजन्य खडक जेव्हा लावारस बाहेर येतो आणि लावारसाचा लावारस एखाद्या खोलगट ठिकाणी जमा होतो तेव्हा त्याची थंड होण्याची प्रक्रिया सुरू होते. तेव्हा एक वैशिष्ट्य असं की हे जे त्याच्यामध्ये क्रॅक्स डेव्हलप होतात, कारण द्रवरूपातून घनरूपात येताना, लिक्विड टू सॉलिड येताना त्याचं कॉन्ट्रॅक्शन होणार हे निश्चित. ते आकुंचन पावणार. आकुंचन पावत असताना त्याला क्रॅक्स पडतात आणि हे जे क्रॅक्स पडतात त्याचा गुणधर्म असा की ते ज्या भागाहून ज्या भागापासून कूलिंग होत आहे, थंड होतो आहे, त्याला परपेंडिक्युलर म्हणजे त्याला लंब कोनात ते सगळे क्रॅक्स पडतात. त्याच्यामुळं उभे क्रॅक्स तिथं पडणं स्वाभाविक आहे, ते निश्चितपणे बेसॉल्टमध्ये पडतात. पण हे असे पडत असताना बेसॉल्टमध्ये हे स्वाभाविक आहे, पण या हा जो सँडस्टोन आहे हा गाळाचा खडक आहे. It is a sedimentary rock. या सेडिमेंटरी रॉकमध्ये हे कसं, तर या सेडिमेंटरी रॉकमध्ये हे निर्माण होण्याची शक्यता एक जी वर्तवली जाते ती म्हणजे हा जो खडक आहे जो आपल्याला इथं वालुकाश्म किंवा सँडस्टोन जो पाहायला मिळतोय, या सँडस्टोनच्या वर या भागामध्ये ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर बेसॉल्टचा लावा रस येऊन पडला, पसरला आणि बेसॉल्टला ते क्रॅक्स त्याच्यामध्ये डेव्हलप झाले आणि त्याचा परिणाम म्हणून त्याच्या खाली असलेल्या या सँडस्टोनमध्ये सुद्धा हे क्रॅक डेव्हलप झाले असावेत अशी शक्यता वर्तवली जाते. अन्यथा सँडस्टोनमध्ये असे क्रॅक डेव्हलप होण्याची शक्यता अजिबात नाही. असं हे अतिशय अनोखं जिओलॉजीच्या दृष्टीनं वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण हे कोडकी या ठिकाणी जिथं आता आपण आहोत हे पाहायला मिळतं. आणि ही जी टेकडी आहे याच्या आसपासच्या टेकड्यांवर सुद्धा अशा प्रकारचे कॉलमनर जॉईंट्स पाहायला मिळालेत. या शेजारच्या टेकडीच्या इथं आपण झू आपल्याला काही दिसतंय का? इथं जर बारकाईने बघितलं तर लक्षात येतंय, खरं तर मागे त्या ठिकाणी गेल्यावर असे कॉलमनर जॉईंट्स तिथं पाहायला निश्चितपणे मिळाले होते. आता दुरून ते लक्षात येतीलच असं नाही, पण असं एक अतिशय अनोखं वैशिष्ट्य या भवतालच्या kutch फॉसिल्स इकोटूरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. So these are column columnar joints in sandstone. थोडंसं खाली जाऊनही पाहूयात कशा प्रकारे कॉलम्स इथं आहेत. इथे कॉलम पडलेले पाहायला मिळतात. अगदी कुणीतरी आवर्जून तासून कॉलम तयार करावेत अशा प्रकारचे कॉलम्स आहेत. वरच्या बाजूने तर ते खूप चांगल्या प्रकारे दिसतात. इथं भवतालच्या टीमचे काही सदस्य हे सगळं पाहून खाली उतरतायत. इथं इथं पण आपल्याला वरून हे कॉलम्स पाहायला मिळतात.
इथं खूपच चांगल्या प्रकारे ते प्रिझर्व झालेले आहेत. अगदी षटकोनी पंचकोनी असे हे कॉलम दिसत आहेत. हे जे काय आपल्या निसर्गातलं वैशिष्ट्य आहेत, हे जे काय आपल्या निसर्गामध्ये अद्भुत गोष्टी आहेत, या अद्भुत गोष्टी पाहण्यासाठीच, अनुभवण्यासाठी आणि समजून घेण्यासाठीच आपण असं निसर्गात भटकत असतो आणि वेगवेगळ्या गोष्टी समजून घेत असतो. हे पहा, इथे हे जे कॉलम दिसत आहेत अगदी अनोख्या पद्धतीचे आहेत, खूपच अनोख्या पद्धतीचे आहेत. इथून आपल्याला जर पाहिलं तर सूर्य आता मावळतीकडे जातोय आणि आपण ही निसर्गातली अद्भुत गोष्टी अनुभवत पाहत खाली उतरत आहोत. खाली उतरताना सावकाशपणे जावं लागतंय. पावलं पावली अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, फक्त त्या शोधण्याचा अवकाश आणि त्याच्यामधलं विज्ञान, त्याच्यामधलं भूविज्ञान समजून घेण्याचा अवकाश तुमच्या पुढं निसर्गाचं एक भलं मोठं दालन की ज्याच्यामध्ये खूप काही रहस्य दडलेली आहेत, खूप काही अद्भुतता दडलेली आहे, ती पाहायला मिळते. सो आपण कोडकीच्या या कॉलमनर जॉईंट्स वरून खाली उतरताना थोडंसं सावकाश आपल्याला जावं लागतंय. इथं उतरून आता इथं सगळे आपले सदस्य थांबलेले आहेत आणि इथं हे आपल्याला कॉलम पाहायला मिळतात. अगदी आखीव रेखीव पेन्सिली उभ्या कराव्यात, कोणीतरी आवर्जून हे कापावं, कोरून काढावं अशा प्रकारचे हे कॉलम्स. येस, तर आता आपण इथंच थांबूयात आणि आणखीन खाली उतरायला लागूयात. इथं पण हे कॉलम पाहायला मिळतात. हे जर वरून बघितले तर हा अगदी व्यवस्थित षटकोन पाहायला मिळतोय. हा जो आकार आहे हा महाराष्ट्रात अतिशय सामान्य आहे, पण इथं gujarat मध्ये आणि या लाईम या सँडस्टोनमध्ये तो वैशिष्ट्यपूर्ण आणि अनोखा आहे. सो आपण इथं थांबूयात आणि आता खाली उतरायला लागूयात.